तुम्ही बघितलं असेल, या भाजपाचे जे अमित शहा आहेत, यांनी जे वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल, की कुठंतरी यांना लाज वाटायला पाहिजे. ज्या संविधानावर सर्व देश ते देश चालते, सर्व निवडणुका त्या संविधानावर होतात आणि संविधानाला मानणारा पूर्ण भारत देश आहे, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा कुठंतरी अपमान करण्याचं काम या अमित शहानं केलेलं आहे. याचा आम्ही निषेध करतो आणि या येणाऱ्या काळामध्ये अशा लोकांना नक्की जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. अमित शहानं राजीनामा द्यायलाच पाहिजे. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी संविधानावर घाला करण्याचं काम, संविधान बदलण्याचं काम यांनी केलेलं आहे आणि यांच्या जे पोटामध्ये होतं ते त्यांच्या होटावर आलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये यांच्यापासून खूप मोठा धोका आहे. यासाठी असे लोक पदावर नको, यासाठी यांनी राजीनामा द्यायला पाहिजे अमित शहानं. हे आमचे सर्व.